डॉक्टर पण आले दादा. आपली गाय आहे ना चेक करायची होती आपल्याला, तीन महिने झालेत.
हा, हिरा चारा हिरा नको आहे का नाही?
भारी वातावरण झालं इकडे आज. आभळ कस काय आले तर काय माहिती कुठून. चला रे चला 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 इकडे या, चला. कोंबड्या सोडून देतो मी आता. हिला काय झालं काय डोळ्याला? अरे लांबून असा डोळा दिसला, मी म्हणलं हे निघला बिगला काय डोळा, कारण की सकाळी हिच्यावर हल्ला झालता, राजहंसने हल्ला केलता तिच्यावर. चला रे चला पुढे पाहिले बाहेर. काय गडे कांदा आलाय. हे रे चला रे चल चला चला चला. इथे ठेवा थोड्या वेळ टाकतो त्यांना. हे शेळ्या येते, मी गेलो का शेळ्या येते बाजरी खायला. खड्ड बुजा राव बाबा, इथून कोंबड्या बाहेर येते ना आता. जरा बरं पाईप. हा याला आहे ना असं बुजावं लागणार आहे. काय केलं गौरीनी? अय अरे तू काय असं काय आहे गौरी तुझं? सकाळ सकाळच डेंजर अवतार केलाय तू. काय गाड्या गौरी, सकाळीच धडका घेतल्या आजी म्हणा इथं मातीला. अगं काय आलंच धुतलंय न तुला काय भो, कसा अवतार केलाय तिने बघा ना. हा कोणता
दगड दगड. हं. हा, कसं हे हे येत असं. हं. नाही का? हं.
अजून एक देऊ का?
हं. हं, हं, हं.
हा खा आता लंगडे बुवा, हे लंगडे बुवा आहेत. चला भाऊ, मला आहे ना कोंबडीची पिल्ल बाहेर काढायची अजून. त्यांना सकाळ सकाळी थोडं चारा पाणी केलं झालं त्यांचं काम, मग त्यांना डायरेक्ट रात्री.
ते गमेल द्या का?
टुडन टुन टुडन टुन.
त्याच्यात नाही माणसं.
कोंबड्या अजून खाऊ राहिल्यात. आजी कधी आज सण किती वाजता करायचं सण?
काय करू मी ते पोळ्या करू का आमरस करायचं?
आमरस करायचा?
संध्याकाळी
आमरस हा आमरस बेकार आहे, आमरस नाही.
मग पोळ्याच करतात
आमरस आंबे अजून नीट नाही आले.
हे ना.
हम्म. कार्पेटच्या आंब्याने दुखणं होईल आहे की नाही बंटे? पोट दुखन का नाही? हा अय थांब थांब थांब, तू दोन मिनिट थांब. तुला बोललंय कोण? तुला बोललंय कोण? तू दोन मिनिट थांब. हा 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 येत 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 येत. अरे बापा रे बाबा. चला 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 बंटे घरात नाही, चल इकडे बाहेर बाहेर चला, बाहेर चला. हा तिकडच खेळा बांधणं. आता किती झालेत पिल्ल? अरे एक निघलं वाटतंय, हे निघलं वाटतंय आता. ए तू कुठं गेलाय? येतोय इथं पिल्लू सर्व बाहेर इकडे लागन ना ते फॅन पटकनी. हे बघा, हे बी फुटूच राहिलंय हळूहळू हळूहळू. कस फोडीत बघा ते, अशी असं गोल फोडीत तर मग बाहेर पडत येत. कितीक राहिलं?
याला बांधा
कुठं बांधित ते आता? ते दगड टाकला का परत ते तसंच होईल.
नाही नाही नाही.
हा थिर आल्या लगेच खायला होय तिकडे. बाकीचे कुठे गेले? तिकडं का? चला भाऊ. ओ बाबा खरं मी तुम्हाला होय, अहो मार्केटमध्ये जांभळं आले तर आपल्या जांभळीला जांभळं का म्हणून येणार अजून? हा
मार्केटमध्ये अगोदर असते.
काल आले, काल बघितले मी.
अरे मोठले जांभळीचे असते ते.
आ का? मग हे पहिलं बार कधी येतो हिचं काय माहिती. आता हिचं बार बीर कसं कळतं आपल्याला? हा
हा ते फुगत येत ना हे सांगतो हे अशा फुगत आहेत आणि लगेच बाहेर येत होत.
बार आलेला. हा का? आता का
मला पण काय
झाली भाऊ पूजा आता. इथं टर
पूजा झाली नाही ना अजून
गाईला घास यातलं अर्ध बाबल ठेवू का मग?
अर्धा नाही, एक फाक काढेव याच्यातली मला ती बा बाबाला देऊन बाकी सगळं तू खाय.
हा अरे बापरे, असं असतं का? पत्र्यावर का म्हणून आवाज येत होता, मी बघत होतो तर इकडे बाबा बसलेत. काय करू राहिले?
हे काय त्या बांधे खडाल धाडाल बांधायचं
अहो, कुठे बांधले
हे इथं बांधते.
बाबा? मी म्हणलो काय आवाज येतोय गाड्या खालून.
अरे का या या बांध.
उतरणं लय अवघड आहे.
उतरायला असं कडीने ये रे इकडून
हा हा
आणि या इथं घुस या इथं मध्ये चल.
कुठं?
हे इथं मी मायापासून इथं हा मी इथं हा मग पुढची हा होय पुढे त्या हा ना तेच ना.
अयो काय कचरा झाला ह्यो, साफ करावा लागन सगळा.
हा होय तिथं पुढं त्या इथं इथं या पाईपवर बैस इथं बैस नाही का? अरे असं का? अरे पाईपवर होय पाईपवर.
नाही नाही काय नाही होत त्याला, पत्र्याला काय होतंय?
पत्र्याला काय नाही
काय काड्या झाल्या तिथे. झाडावरून आले काय तुम्ही?
नाही बाबा तिकडून आलो.
कुठं वर बांधायचं?
हे इथं फांट्याला यायचं गरज याला का गुती ना नाही यायची.
ती खाली येईल. नाही यायची.
हा धर ओढे ओढे
हा
हा काढू ते सगळं.
हा हा त्यांना आता कोंबडा मागा लागला होता त्यांच्या, त्याच्यामुळे पळ आरडत होते ती.
झालं का? <laughs> पोरी पोरी
इथूनच उतराव खाली हळूहळू.
हा
कोणता किडा आहे इथं?
हा धर
थांबा थांबा थांबा, घेतला का?
ते रात किडा हा
हा ते आरडत ते का?
हा
चावत नाही ना त्यो?
नाही नाही ओढे थांबा. हा उचल.
उचला
हा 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 ओढे आता.
उचलेला का?
हा बस बस बस. ते इकडे माझ्याकडे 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 इकडे.
आणि इकडे बांधून टाकीतो. थांबा ना. हा जरा
त्याला काय आता तिथं आहे का काही?
गुतीला ते आता इथंच बांधू का नाही इथं?
बर थांब.
हा इथंच बांधितो ना.
हा बघा आता पुढं.
पाय अयो पाय नाही टाकला ना ते. बापरे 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 लई दाखवा का.
हा हा चाल.
निघायचं का आता? चला
आम्ही या
हळू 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 हो तुम्ही पुढं आधी. बाबा काही स्टंट करीत आहेत बाबा, काही स्टंट करीत हो कशाला तुम्हाला
काही म्हणजे ते खडबाड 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 वाजत आहे
रात्रभर.
मग
चला ते पत्रे एकदा साफ करावं लागते ते, तिथं लई हे झालेत. आहे ना का? थेर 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 आल्या थेर.
धर ग धर.
घे गौरी खाऊन, पाडू नको खाली.
आता खायला लागली, आधी खात नव्हती तेलकट, तेलकट अजिबात नको म्हणत होती, आता खायला लागली. डॉक्टर पण आले दादा. आपली गाय आहे ना चेक करायची होती आपल्याला, तीन महिने झालेत. गौरीला बांधतो मी. चला चला बाबा,
या तिथं बांध, सावलीला बांध.
हा तिथंच बांधतो. अय गौरी, तीन महिने झाले, मला डाऊट येतो होता थोडा, हाय का नाही गाभण, त्याच्यामुळे म्हणलं एकदा चेक करून घ्यावं.
हिरा तारा.
आता जेव्हा डॉक्टरांनी गाईकडे बघितलं ना, डॉक्टर म्हणाली गाय शंभर आणि एक टक्का गाभण आहे बाबा. आता नेमकी त्यांनी ओरिजिनल चेक केलं ना तेव्हा त्यांना कळलं की बाबा आपली गाय आहे ना नेमकी गाभण नाही आहे. आता त्याची तब्येत आणि कास एक नंबर सुटलेली होती बरं मस्तपैकी. पण काय झालं मलाच काय कळना बाबा, आता उन्हामुळं गाभडली काही जास्त चारा दिला वाला त्याच्यामुळं गाभडली का घासामुळं गाभडली, कारण की घासात बी उष्णता जास्तच असते बरं का. आता काय माहिती ते तर नाही माहिती बरं का, पण आता डॉक्टर म्हणले दोन तीन दिवसांनी ती वाफेवर येईन, तिला परत लावू आपण, बघू आता काय होतंय काय नाही. I hope next time राहिली पाहिजे गाभण गौरी. हा मी म्हणलं होतं ना तुम्हाला, तीच भरोसा नाही, तब्येत तशी आहे तिची, भरोसाच नाही म्हणलं होतं ना. खाली निघली ती खाली. काय गड्या, म्हणजे आता त्यांनी पिशवी हाताळलेली आहे, म्हणलं की लक्ष द्यावं लागेल ना परत. ते आपल्याला माहितीच नाही, आपण लावली आणि दिला विषय सोडून, ते वीस एकवीस दिवसांनी बघावं लागत परत वाप सोडती का नाही. आणि ते महाराणीची तब्येत बी अशी आहे का वाटतच नाही.
आता काय करायचं?
जून मध्ये का आता?
वीस एकवीस दिवस.
हा म्हणजे आता मी जातोच आहे, मेची एकवीस तारीख येतीच, मेची एकवीस पंचवीस तारीख, तिथून पुढं पावसाळा मग राहीन मायामध्ये.
वीस वीस तारखेला. हा.
बाबां मी चल चला आता बाबां मी चाललोय मोटर चालू करायला. आता आत्ताच बघून आलतो आम्ही बरं का, एकावर एक तार होती, फॉल्ट झाला होता. आता बघू चाल झाली की नाही. बाब म्हणते चाल झालेली आहे. आभळ बी आलंय बरं का, लय आभळ आलंय तसं. पाऊस येतो काय काय माहिती बाबा. हळूच हळू चला बघू आता. चला भाऊ बघू आता होते की नाही चालू. श्री गणेशा. काय आता लाईटच नाही वाटतंय. फ्यूज आहेत ना, फ्यूज उडले होते बघ कसे झाले. पाणी आणायला पाहिजे होते घरून, पाणी आणलं असतं का इथं टाकलं तरी असतं. जाऊन दे आता. आता आलं वाटतं तसंच आहे. हो तसंच आहे. थोडा वेळ ठेवलं का हे असं इकडं उडण आता फ्यूज. हाय बघा ही अशी उडली फ्यूज.
नाही होत चालू. चला घरी आता. नेमकी मी यांचं पाण्याचं धुतलं काय हे पांढरं, पाण्याचीच कमतरता होती भाऊ, मोटर चालू नाही व्हायची, दोन तीनदा झालंय. आता हे बघा हौदात सुद्धा पाणी नाही, गोळण्या मार राहिली मोटर, दाबून दाबून काढ राहिलोय मी आता. काय भो सगळीकडून एक खटीचे, वरतून लय भारी आभाळ आलेत, पण पाऊस तरी होऊन द्या उन्हाचा, तेवढंच गार होईल वातावरण. काय गोळण्या मार राहिली भाऊ मोटर. बाबा आहे का ड्रम मध्ये पाणी आहे तिथं? मग आणा ना ते एकावर भरीत बसून बाबा तिथं माझ्या बरोबर राहिले. अरे काय गिराईक बस नाही एखादा टोला. अरे देवा, आ. त्याच्यात गौरे पाणी हा आहे यातलं पिल पियत नाही आता, हे असं पाणी शेवाळाचं पियत बसली का काय? कमून गाभण राहीन बाबा ही. फडे फडे फडे. अर वार वावधन सुटलं. कुठे मिरच्या? अर
अरे बार टाका शिवून फटी अय पोरा.
आता उडा. <laughs> आता उडा. लयच वाळवट आली होती बोट, डोळ्यातच गेले सगळं, लयच अवघड झालंय.